ladki bahin yojana या योजनेच्या विषयी तुम्हाला माहिती आहे की एप्रिलच्या 10व्या हप्त्याचं वितरण जे आहे याची सुरुवात झालेली आहे. त्या संदर्भात मी काल तुम्हाला सर्वात अगोदर इव्हिनिंगला अपडेट दिलेली होती. तुमच्यापैकी बऱ्याचशा लाभार्थ्यांना त्यांना माहिती आहे की खात्रीलायक एकदा जर मी म्हणलं वितरण सुरू झालं तर नक्कीच वितरण सुरू झालेलं असतं आणि त्याप्रमाणे त्यांना रात्री 8 ते 9 वाजेपर्यंत त्यांना पैसे त्यांच्या खात्यावर जमा होत होते आणि काल मोठ्या प्रमाणामध्ये वितरण झालेलं आहे. राहिला मुद्दा, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील जसं की कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरण चालू आहे, त्यानंतर कोणते पैसे मिळत आहेत, म्हणजे मागचे पैसे मिळत आहेत का, त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आज पैसे मिळाले आहेत का कोणाला, काही पुरावा सर्व सर्व तुम्हाला माहिती आहे. आपल्या या चॅनलवर तुम्हाला पुराव्यासहित 100% तुम्हाला जे आहे जेन्युइन आणि ऑथेंटिकच माहिती सांगितली जाते, कुठल्याही प्रकारची दिशाभूल करणारी माहिती दिल्या जात नाही. तर मग आता आपण आज तर वितरण सुरूच आहे आणि तुमच्या मनामधले जे काही प्रश्न असतील तर ते संपूर्ण प्रश्न आपण पटपट पटपट या छोट्याशा व्हिडिओमध्ये क्लिअर करूयात. पहिला प्रश्न की काल जे वितरण झालं होतं तर त्या कालच्या वितरणाचा तुम्हाला एक पुरावा दाखवतो बघा. पटपट पटपट आपण आता तुम्हाला तर माहिती आहे सर्वांनाच झालेलं आहे म्हणून, परंतु एक गोष्ट तुम्हाला इथे सांगतो की एअरटेल पेमेंट बँकमध्ये बऱ्याचशा लाभार्थ्यांनी मला विचारलं होतं की एअरटेल पेमेंट बँकमध्ये जर का अकाउंट असेल तर पैसे येतात का? येतात. हा कालचा पुरावा आहे बघा, हे दिसतंय, हे कालचा जे आहे एप्रिल 2025 APR असं जर दिसत असेल, जर तारीख दिसत नसेल आणि डायरेक्ट तुम्हाला APR आणि तिथे तुम्हाला 25 असा आकडा लिहिला असेल तर APR म्हणजे एप्रिल. बऱ्याचशा लाभार्थी मला विचारत आहेत की कोणत्या महिन्याचे पैसे जमा होत आहेत, तर उत्तर आहे एप्रिलचे पैसे जमा होत आहेत. दुसरा प्रश्न, पटपट प्रश्न घेऊयात, जास्त त्याच्यावरच एकाच प्रश्नावर जास्त नको बोलायला. सध्या कोणत्या कोणत्या महिन्याचे पैशाचे वितरण होत आहे, तर बघा कालपासून जे पाहिलं आहे तर फक्त आणि फक्त एप्रिल महिन्याच्याच वितरणाची जी आहे जे काही वितरण आहे लाभार्थ्यांना होत आहे. काही लोक येतील आणि सांगतील की एवढे मिळाले तेवढे मिळाले, सध्या तुर्तास कोणावर पण विश्वास ठेवायचा नाही. ज्यावेळेस मागच्या महिन्याचे पण पैसे मिळतील तर पुराव्यासहित दाखवील, फक्त वरवर हवेमध्ये बोलणार नाही, हे तुम्हाला माहीत आहे. त्यानंतर आज वितरण चालू आहे का, सर्वात मोठा प्रश्न, आज वितरण चालू आहे का? आज 3 मे आहे, 3 मे रोजी आज वितरण चालू आहे का? कालपासून वितरण जे चालू झाले, आज कुणाला पैसे मिळाले आहेत का, याचा पुरावा दाखवतो बघा. हा एक लाभार्थ्यांनी जे आपल्याला जे काही त्यांची प्रायव्हेट माहिती जी आहे ती संपूर्ण आपण हाईड केलेली आहे. तर बघा सॅटरडे आज काय आहे, शनिवार आहे, सॅटरडे आज शनिवार आहे 3 मे रोजी, किंवा इथे पण तुम्हाला तारीख दिसेल बघा, हे बघा 3/5/2025, 3/5/2025 ही तुम्हाला इथे तारीख पण दिसत आहे, म्हणजे 5वा महिना म्हणजे मे महिना आणि 3 तारीख म्हणजे आजची तारीख, आज 3 मे आहे म्हणजे आज शनिवार आहे. तारीख दिसायली तुम्हाला किती रुपये क्रेडिट झाले, 1500 रुपये क्रेडिट झालेले आहेत. त्यामुळे बघा आजही आज 3 मे रोजी पण वितरण सुरू आहे, हेही तुम्हाला क्लिअर झालं असेल. जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे, पटपट प्रश्न घेतो बघा. दुसरा प्रश्न, कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू झालेलं आहे? तर त्याचं साधं सिंपल उत्तर आहे, महाराष्ट्राच्या संपूर्ण 36 जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू आहे. त्यामुळे बरेचसे लाभार्थी असे विचारत आहेत की सर पुण्यामध्ये वितरण झालं आहे का, किंवा साताऱ्यामध्ये वितरण चालू झालं का, नांदेडमध्ये वितरण चालू झालं का, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये वितरण चालू झालं का. लक्षात ठेवा, काही असे जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यामध्ये मोठी त्यांची लाभार्थ्यांची संख्या असल्यामुळे नाशिक, पुणे, तर त्यामुळे तिथे थोडं लेट जे आहे बऱ्याचशा लाभार्थ्यांना जातं. मात्र कालपासूनच या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये 36 पैकी 36 जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू झालेलं आहे. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न, वितरण किती दिवस चालेल? आता राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः सांगितलेलं आहे की वितरण पुढील 2 ते 3 दिवस चालणार आहे. पण माझ्या मते तुम्हाला वितरण हे किमान 5 दिवस चालेल. त्यामुळे आणखीही तुम्ही कोणीही काळजी करू नका. जर तुम्हाला पैसे आले नसतील आज बी तर थोडीही काळजी करू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पाहायचं आहे तुमची DBTचं स्टेटस ॲक्टिव्ह आहे का, मार्चचा महिना तुम्हाला आलेला आहे का, या दोन गोष्टी तुम्ही पाहायच्या आहेत. किंवा ज्या लाभार्थ्यांचा म्हणजे नुकताच फॉर्म मंजूर झाला होता, जसं की फेब्रुवारी मार्चमध्ये DBT पण केली होती, पण मात्र त्यांना मार्चचा हप्ता आला नव्हता, तर त्या लाभार्थ्यांनी फक्त DBT आणि फॉर्मचं स्टेटस मंजूर झालेलं त्यांचा तर ऑब्व्हियसली आहेच, परंतु DBTचं स्टेटस पहा, तुम्हालाही येणाऱ्या पुढील काही दिवसामध्ये पैसे मिळतील, काळजी करू नका. किंवा मिळाले पण असतील बऱ्याचशा लाभार्थ्यांना. एकूण किती रुपये येत आहेत तर तुम्हाला माहिती आहे, खात्रीशीर अपडेटसाठी तुम्ही या चॅनलकडे येतात तर आता माझ्याकडे मिळालेल्या माहितीनुसार फक्त आणि फक्त 1500 रुपये किंवा काही लाभार्थ्यांना जे नमोचे लाभार्थी आहेत तर त्यांना 500 रुपये अशा प्रकारचं वितरण होत आहे. त्यामुळे मागच्या महिन्याचे खूपच पैसे आले आहेत, फलाण्या फलाण्याला आले आहेत सर, बिस्तानीला आले आहेत, तर अजिबात सध्या तुर्तास लक्ष देऊ नका. ज्या वेळेस अशा प्रकारची अपडेट, खात्रीलायक अपडेट येईल त्यावेळेस तुम्हाला आपल्या चॅनलवर पुराव्यासहित तुम्हाला ती अपडेट मी देईल. गेल्या वेळेस तुम्हाला माहिती आहे का, गेल्या वेळेस मी मार्चच्या महिन्यामध्ये सांगितलं होतं की मागचे पैसे भेटत नाही आहेत किंवा भेटायला सुरुवात झाली नाही, परंतु काही ठिकाणी सांगितलं होतं की भेटायला सुरुवात झालेली आहे पण मात्र पैसे भेटले नव्हते. तर तुम्हाला सांगतोय तर त्यामध्ये कुठल्याही लाभार्थ्यांचा जे आहे आपल्याकडे पैसे भेटल्याचा जे आहे पुरावा आला नव्हता. आणि यावेळेस पण मागचे पैसे भेटत नाही आहेत, एप्रिल महिन्याचे पैसे भेटत आहेत. आणि हालाकी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला पण विनंती आहे, काही असे लाभार्थी आहेत जसं की बघा उदाहरणासाठी दाखवतो तुम्हाला की मागचे पैसे मिळणार का, तर त्याची शक्यता कमी आहे. आता बघा शक्यता कमी आहे म्हणजे मिळणारच नाही अशातला भाग नाही, परंतु मिळायला पाहिजे आणि त्या संदर्भात सरकार तत्पर आहे. आणि सरकारने किंवा आपल्या राज्याच्या महिला बालविकास मंत्री आपल्या सर्वांच्या लाडक्या आदितीताई तटकरे यांनी पण जे आहे या बाबीकडे जरा लक्ष देऊन या लाभार्थ्यांना जे आहे त्यांचा लाभ जो आहे तो वितरित करावा. जसं की बघा, आता यांनी सांगितलं की ज्ञानेश्वर यांनी सांगितलेलं की 27 फेब्रुवारीला फॉर्म अप्रूव्ह झाला होता, पण 1500 रुपये आलेत, फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे मिळतील का? कारण की त्यांचा 27 फेब्रुवारीला जर फॉर्म मंजूर झाला असेल, DBT झालेली असेल, ऑब्व्हियसली फॉर्म तर मंजूर झालेला आहे त्यांचा 27 आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांचा असं झालेलं आहे, तर त्यांना फक्त पैसे आलेत कोणत्या महिन्याचे, तर फक्त आणि फक्त एप्रिलचे पैसे आलेत, म्हणजे एकाच महिन्याचे 1500 रुपये आलेत. पण नियमाने त्यांना किती रुपये मिळायला पाहिजे की फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल, म्हणजे असे त्यांना खरं जर पाहिलं तर त्यांना 4500 रुपये मिळायला पाहिजे होते, पण मिळाले किती? 1500. म्हणजे याचा अर्थ मागचे पैसे येत नाहीत. मुख्य मुद्द्याकडे येतो आहे बघा, मागचे पैसे सध्या मिळणं या आता पुढचे काही दिवस आणखी वितरणाला बाकी आहेत, म्हणजे पुढील काही दिवस वितरण चालेल, तर त्यामध्ये कदाचित जर का मागचे पैसे जर मिळायला सुरुवात झाली तर खूपच छान. कारण असंच मागच्या खूप महिन्यापूर्वी असंच घडायचं की मागचे जे पैसे आहेत वितरणाच्या शेवटच्या टप्प्यात मिळायला सुरुवात व्हायची, म्हणजे दोन दोन मेसेज यायचे. आता पाहूयात यावेळेस दोन दोन मेसेज येतात का, आले की मी लगेच तुम्हाला पटकन त्याची अपडेट देणार आहे, त्यामुळे कोणी सध्या नाराज होऊ नका, काही चिंता करू नका. आपण त्या संदर्भात या माध्यमातून नक्कीच तुमच्या हक्काचा आवाज उठवूयात आणि या संदर्भात आपल्या चॅनलवरच्या माहितीच्या संदर्भात किंवा इतर जे काही आपले इतर जे काही बंधू आहेत, तर जे संपूर्ण जे काही लोक तुमच्या हक्काचं बोलतात, प्रामाणिक बोलतात, तर या सर्वांची दखल घेऊन नक्कीच सरकार जे आहे या मागच्या महिन्याचे जे काही त्यांचं वितरण आहे तर ते पण द्यायला जे आहे सरकार मागे हटणार नाही, असं तुर्तास तरी मला आता वाटतं आहे. त्यानंतर बघा यांनी काय सांगितलेलं आहे बघा, यांनी सांगितलेलं आहे की म्हणून यांनी सांगितलेलं की मला आज 3000 रुपये आलेले आहेत 6:30 वाजता. तर तुर्तास लक्षात ठेवा, अशा कमेंट्सकडे तुम्ही लक्ष द्यायची गरज नाही. ज्या वेळेस अशा प्रकारे तुम्हाला 1500पेक्षा अधिक पैसे मिळतील तर पहिलं आपलं चॅनल असेल पुराव्यासहित तुम्हाला दाखवेल, त्यामुळे तुर्तास तरी अशा कमेंटकडे तुम्ही निग्लेक्ट करायचं आहे. बघा तुमच्या मनामधले जे काही प्रश्न आहेत परत एकदा मी पटपट घेतो आहे. काल वितरण सुरुवात झालं होतं, आजही वितरण सुरू आहे, त्याचा पुरावा मी तुम्हाला दाखवलेलाच आहे. हे बघा, हा त्याचा पुरावा तुम्हाला सर्व पुराव्यासहित सांगतोय. सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू आहे, त्यामुळे कोणी आता असा मनात डाऊट आणू नका आमच्या जिल्ह्याचं नाही झालं. नसन झालं तर फक्त किमान तुम्हाला आले नसतील, पण येणाऱ्या टायमामध्ये तुम्हाला पण येतील. कोणीही काळजी करू नका, कारण तुम्हाला माहिती आहे मी प्रामाणिक अपडेट देण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे कोणीही चिंता करायची गरज नाही. त्यानंतर एकूण किती रुपये मिळत आहेत, तर सध्या फक्त एप्रिलचे मिळत आहेत, मागचे पैसे मिळायला सुरुवात झाली नाही. पुढील काही दिवसामध्ये जर झाली तर छानच आहे. त्यानंतर बघूयात आपण की जसं मी तुम्हाला सांगितलं आहे की ज्या लाभार्थ्यांचा फॉर्म फेब्रुवारीमध्ये मंजूर झालेला आहे, तर ज्या वेळेसपासून फॉर्म मंजूर झालेला आहे त्यावेळेसपासून पैसे मिळणं खरं तर अपेक्षित आहे आणि अशा प्रकारचा आतापर्यंत लाभार्थ्यांना लाभ मिळालेला आहे, त्यामुळे अशा लाभार्थ्यांना पण खास करून जे आहे सरकारने त्यांनाही लाभ द्यावा. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, जास्त व्हिडिओ अननेसेसरी मोठा करणार नाही. काही अडचण असेल तर तुम्ही मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. पण एक गोष्ट तुम्हाला जाता जाता सांगतो, जरी तुमच्या अकाउंटला आताही पैसे आले नसतील पात्र लाभार्थी असून पण, तर काळजी करू नका, पुढील काही दिवस आणखी वितरण सुरू राहील, त्यामुळे त्याच्यामध्ये त्या पुढील दिवसामध्ये तुमच्या खात्यावर नक्कीच पैसे जमा होतील, त्याबद्दल काहीही चिंता करायची गरज नाही. या व्यतिरिक्त पण बरेचसे काही प्रश्न आहेत, त्या संदर्भात आता इथून पुढे मी तुम्हाला नक्कीच जे आहे या संदर्भात जे आहे आपल्या चॅनलच्या नुसार आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट देणार आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.